आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आपल्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
येळकोट, येळकोट.
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणताय देत नाही.
तुळजापूर तालुका ईटकळ इथे धनगर समाजाचं एसटी आरक्षण अंमलबजावणी होण्यासाठी आम्ही रास्ता रोको केलेला आहे आणि या सरकारला जाग येण्यासाठी आज धनगर समाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी आज रास्ता रोको करत आहे. गेले 15 दिवस पंढरपूर इथे उपोषण चालू आहे धनगर समाजाचं, तरीही या सरकारने कोणतीही ठोस भूमिका घेतलेली नाही. गेल्या रविवारी सांगितलं होतं की आम्ही सरकारने GR काढू आणि तात्काळ आरक्षणाची अंमलबजावणी करू असं स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं. पण हे मुख्यमंत्री साहेब शब्दाला पक्के नाही आहेत. त्यांना आपल्या धनगरांची जाण नाहीये. धनगरांची 2 नंबर संख्या आहे त्याची त्यांना जाणीव नाहीये. आम्ही या मुख्यमंत्र्याचा जाहीर निषेध करतो आणि वारंवार जी फसवणूक केली याला आम्ही येत्या विधानसभेमध्ये तुळजापूर तालुक्यातील धनगर समाज या मुख्यमंत्र्याला आणि त्यांच्या पक्षाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. धनगर समाज आज पेटून उठलेला आहे. या 70 वर्ष झाले याच्यावर अन्याय करणाऱ्या समाजाला वंचित ठेवण्याचं पाप या तुम्ही राज्यकर्त्यांनी केलेलं आहे. शरद पवार साहेबांनी हे पाप केलेलं आहे, इतर सर्व नेत्यांनी हे पाप केलेले आहे. विरोधी पक्षाला पण आमचं आव्हान आहे, तुम्ही का धनगर समाजाकडे दुर्लक्ष केलात? पंढरपूर येथे उपोषण चालू असताना शरद पवारांनी उपस्थिती लावायला पाहिजे होती. आजपर्यंत कुणीही विरोधी पक्षामधला बडा नेता आमच्या पंढरपूर इथे गेला नाही. त्याच्यामुळे सर्व राज्यकर्त्यांचा मी जाहीर निषेध करतो. धन्यवाद.